सर्व्हिसेस.
आजचा अनुभव खूप छान होता आणि कुणाला आवडत नाही स्वतःचे लाड करून घ्यायला.
येस, म्हणून हा स्पेशल डे.
आज एकदम
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. नवीन दिवस आहे, खूप छान असा सनी डे आहे. ॲक्च्युली आज सकाळी नोटिफिकेशन आलं होतं की आज सगळ्यात जास्त ह्या वर्षामधला हॉटेस्ट डे असणार आहे, खूप जास्त गरम होणार आज. तर त्यामुळं सगळ्यांनी काळजी घ्या, हायड्रेटेड राहा, बाहेर जास्त पायी वगैरे असं फिरू नका चालत, कारण की इथे लोकांना खूप आवड असते ट्रेलला जाणं, हाईकला जाणं, म्हणजे वॉकला जाणं वगैरे. तर बेसिकली अशा कुठल्याही आउटडोअर ॲक्टिव्हिटीज आजच्या दिवसामध्ये करू नका आणि हायड्रेटेड राहा, असा सकाळी सकाळीच एकदम मेसेज आला होता. तर गरमी तर आहे, ते तर आहे, बट मी ना मध्यंतरी बीन्सचा वेल लावला होता आणि तुम्हाला म्हणजे मी दाखवते म्हणलं I think, पण मी विसरून गेले बहुतेक. पण आता इतकं छान वाढला आहे तो, अजून वेल झाला नाही आहे त्याचा, छोटासाच आहे, पण I hope की वाढेल. तर हे बघा, हे जे आहे ना, हे ग्रीन बीन्सचा वेल आहे आणि इथे त्याला थोडे थोडेसे फुलं पण आलेत. बहुतेक तरी आता येतील त्याला ग्रीन बीन्स, पण मी दाखवते म्हणलं होतं आणि विसरून गेले होते. आता एकदम माझ्या लक्षात आलं तर म्हणलं तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करूया. पण आईनी ना ऑलमोस्ट आता स्वयंपाक सगळा केलेला आहे आणि भाकऱ्या करायच्या होत्या, तर मी तिला म्हणलं मी भाकरी करते, पण तिचं म्हणणं आहे तीच करते, तर भाकरी करते ती आता स्वयंपाकघरामध्ये. पण आम्ही दोघी आज जाणार आहोत बाहेर, कुठे काय ते मी सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करेन. So let's start today's video. आईचं इथे भाकरी करणं चालू आहे आणि आज भाजी केलेली आहे दोडक्याची, मस्त झाली आहे. फक्त आता कोथिंबीर टाकायची राहिली, तो फायनल टच मी देते आता फक्त. आई आल्यापासून माझं स्वयंपाकाचं सगळं आईच करते, काही मला करू पण देत नाही आई. आई म्हणते मी करून खायला घालते सगळ्यांना. आणि इथे आईच्या चालू आहेत भाकऱ्या, आणि भाकरी आहे ह्याची, कशाची आई?
बाजरी.
बाजरीची, बाजरीच्या पिठाची भाकरी आहे. तर आईने मस्त तीळ वगैरे लावलेत त्याला, तर ते तिचं चालू आहे. साईडला आईने बनवलेली आहे दोडक्याच्या शिरांची चटणी, तर ही सुद्धा रेडी आहे. तीळ वगैरे घातले, छान खोबरं घातलेलं आहे आणि ही दोडक्यांच्या शिरांची चटणी बनवली आहे. आणि या बाजूला आहे मटकीची उसळ, ही खूप कमी आहे, म्हणजे 2 दिवसापूर्वी उसळ केली होती आणि थोडी कच्ची मटकी फ्रीजमध्ये ठेवली होती, तर ती वापरायची होती, मग आईने त्याची उसळ केलेली आहे. पण आजची मेन भाजी विचाराल तर आहे दोडक्याची. आईच्या हातच्या रेसिपीज मी शेअर करायचा माझा प्लॅन आहे, पण मी इथे येण्याच्या आधी आईचा सगळा स्वयंपाकच रेडी असतो. आई
अरे मी आहे तर तुम्हाला सगळ्यांना करून खायला घालते, तू दरवेळेस काय करतेसच ना.
मी करते, पण मला रेसिपी सांगायची असते ना सगळ्यांना, सगळे मग विचारतात व्हिडिओमध्ये.
ओके, आता काय पाहिजे, कुठली रेसिपी पाहिजे ते विचार, म्हणजे मग ते आपण करूया.
तशा एक दोन रेसिपीज आम्ही करायच्या ठरवलेल्याच आहेत, तर त्या हळूहळू व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करूच आम्ही. आणि आता गणपती बाप्पा पण येणार आहेत, तर त्या दरम्यान पण भरपूर रेसिपी होतीलच. चला आता मी थोडीशी काय नाहीच आहे मला, घर आवरलेलं आहे, किचनमध्ये आई आहे, काय करू, माझं काम पण केलंय मी. आता खिडकी वगैरे बंद करते, कारण की बाहेरून ना असं उष्ण वारं येत आहे, लिटरली खूप रेअर आहे. इथे कायम थंड वारं असतं, आता आज उष्ण वारं आहे. आई आज एक्स्ट्रीमली हॉटेस्ट डे आहे.
हो, बरं झालं मी आज लवकर चालायला जाऊन आले,
हो हो ना, कारण की नंतर पॉसिबलच नाही आहे.
ऊन व्हायच्या आत.
बघ ना केवढं बाहेर, मी 2 मिनिटं पण गेले ना
डोळ्याला पण त्रास होतोय असं बघायला.
हो बाहेर बघून, आज खूपच गरम आहे. तर मला तेच लागलं आता मुलांना शाळेमध्ये ग्राउंडवर खेळायला सोडतात ना,
नाही पण आज सोडणार नाही तर.
तेच सोडायला नाही पाहिजे आयडियली. आई इकडे भाकऱ्या करते आणि मी तोपर्यंत सियानाच्या शाळेमधनं काही काही एक पेपर्स आलेत. सियानाच्या म्हणण्यापेक्षा दोघांच्याही म्हणजे स्कूलमधनं पेपर्स आलेत काय काय, तर ते आपल्याला सगळं भरून द्यायचंय. म्हणजे नवीन क्लास टीचरना मुलांबद्दल जाणून घेण्यासाठी असा क्वेश्चनेअर आहे, तर ते सगळं फिलअप करायचंय. तर मी म्हणलं तोपर्यंत मी हे करून घेते, शाळेत पाठवायचंय. आणि आता जसं मी म्हणलं फर्स्ट डे ऑफ स्कूल होता, त्याच्यानंतर पेरेंट्स मीटिंग होती, फर्स्ट पेरेंट्स मीटिंग. प्रोग्रेस वगैरे मुलांचं सांगण्यासाठी असं नाही, पण इन जनरल ह्या वर्षी काय काय ते अभ्यास करून घेणार आहेत, काय स्केड्युल्स कसे असणार वगैरे ते सगळं सांगण्यासाठी अशी पेरेंट्स मीटअप होती. तर त्यावेळेस हे पेपर्स दिले होते. तर मी आता हे सगळे फिलअप करून घेणार आहे आणि मग मंडेला वगैरे मुलांबरोबर शाळेमध्ये पाठवीन. What does your child like to do for fun outside of the school? काय आवडतं सियानाला? ट्रेनला जायला आवडतं आई, अजून काय आवडतं?
स्विमिंग आवडतं,
स्विमिंग, आउटडोर्स म्हणजे नाही का, असं आउटडोर्समध्ये जायला आवडतं.
फिरायला जायला आवडतं.
<laughs> इथे आता मी आईची वाट बघत बसले आहे. तर ॲक्च्युली आईला आता घेऊन चालली आहे मी नेल सलॉनमध्ये. आधीच मी ठरवलं होतं जेव्हा ती येईल तेव्हा आम्ही दोघी असं मस्त नेल सलॉनमध्ये जाऊ आणि असं छान टाईम स्पेंड करू वन ऑन वन, मी आणि मम्मा. तर आता तिकडेच चालली आहे आणि बाकीच्या इतर गोष्टी आहेत त्या मी तुमच्याबरोबर शेअर करतेच हळूहळू. पण मी अपॉइंटमेंट घेतलेली आहे आणि 15 मिनिटात तिथे पोहोचायचं आहे. तर पहिले गाडीत बसते, ओप्स, तर पहिले गाडीत बसतो आणि मग मी तुमच्याशी बोलते. फायनली आम्ही कारमध्ये बसलेलो आहोत आणि जेवण वगैरे सगळं झालं आमचं, लंच. आणि बाबांना म्हणलं, बाबांचं पण झालं, बाबांना म्हणलं आता तुम्ही थोडा वेळ आराम करा, आम्ही जाऊन येतो. मी ब्रेक दाबला म्हणून ते चालू झालं. सीट बेल्ट लावायचं आहे मी.
बट मी तेच सांगत होते की खूप गरमी आहे, खूप घाम येतोय. पटकन एक्सप्लेन करते की ह्याच्या आधी आई कधीच नेल सलॉनमध्ये वगैरे गेलेली नाहीये. गेलीस का?
नेल सलोन मध्ये नाही गेले, पार्लर मध्ये गेले, पण नेल सलोन मध्ये नाही गेले.
हा, तर आई मी तुला मगाशी जसं सांगितलं ना की इथे सगळ्या ज्या पार्लरच्या सर्व्हिसेस असतात, म्हणजे हेअरकट करण्यासाठी वेगळं सलॉन, नेलचं काही करायचं असेल, नेल पेंट म्हणा, पेडिक्युअर, मेनिक्युअर, तर त्याच्यासाठी वेगळं सलॉन.
हम्म, हम्म.
त्यानंतर आपले जे बाकीच्या सर्व्हिसेस असतात जसं की वॅक्सिंग, तर त्याच्यासाठी वेगळे वॅक्स सलॉन, आणि जर का आयब्रोज थ्रेडिंग असेल तर त्याच्यासाठी वेगळे थ्रेडिंग सलॉन. तर तू परवा एकदा मला विचारत होतीस ना, अगं स्नेहा इथे थ्रेडिंग का लिहिलंय, तर ते
ओके, हा ते तसं वेगळंच हे होतं.
हा, तर ते तसं होतं, ते थ्रेडिंग सलॉन होतं. तर आता मी आईला घेऊन चाललेली आहे नेल सलॉन मध्ये आणि बघूया आता आईला आवडतंय का नाही. म्हणजे ऑफकोर्स एक्सपिरियन्स नवीन आहे, सो ती एन्जॉय करेलच, पण तिचं म्हणजे तिचा एक्सपिरियन्स कसा आहे हे नंतर मी तुमच्याबरोबर शेअर करेन. सध्या तरी आम्ही दोघींनी छान पेडिक्युअर करायचं ठरवलेलं आहे. आता पटकन निघूया, तिथे पोहोचते आणि मग परत तुमच्याशी बोलते. आई सीट बेल्ट लावलास का?
हम्म.
एसी जरा चालू करूया बाबा जास्त. मग आसपास मी म्हणजे video करत होते, सो एसी कमी केलेला, तर एवढ्या घामाच्या धारा लागतात लिटरली. चल.
इथलं ऊन काय वेगळंच आहे.
हो ना, खूप टोचतं बाबा, असं अंगाला हे होतं बघ ना, खूप चटके.
हम्म. चटके बसतात, चटके. म्हणजे भारतात पण खरं म्हणजे ऊन असतंच, पण ते ऊन वेगळं आहे आणि हे ऊन वेगळं आहे.
हो, आपल्याला ते लगेच जाणवतं.
हम्म.
कुठेस ग? इकडून आलीस का? मी म्हटलं कुठे. तर गाडी आता जस्ट इथे पार्क केली आपली आणि आम्हाला जायचं आहे तिथे नोवामध्ये. आणि एवढं ऊन आहे की एक सेकंद पण बाहेर थांबवत नाही, खूप जास्त ऊन आहे. आणि आज ना आम्ही बाजरीची भाकरी केली होती ना, तर आई म्हणते एवढ्या उन्हाच ना आपण बाजरीची भाकरी केली. नंतर आमच्या लक्षात आलं, कारण की बाजरी उष्ण असते ना, म्हणून आई म्हणत होती. बट एनिवेज आलोय आता आम्ही इथे. Hi. I just called for 2 pedicures. Okay. Yeah. मग का नाही घातलं?
कुठला कलर सिलेक्ट केला मम्मा? कुठला कलर सिलेक्ट केला?
करते.
एवढे कलरचे ऑप्शन्स आहेत, पण मी नेहमी पायासाठी व्हाईट कलर सिलेक्ट करते, जो की आता ह्याच्यात दिसतच नाही आहे व्हाईट कलर. व्हाईट किंवा रेड. सो मी विचार करत होते रेड करावं, कारण की आता गणपती आहे, म्हणजे सणवार आहे, तर जरा छान दिसतं, किंवा मग जरासं डार्क पिंक वगैरे असं. हां, ती पण चांगली, ब्राऊन पण चांगलं.
ही फार डार्क आहे. ही चांगलं.
ठीक आहे. हे तुझ्या इथे साईडला जे आहे ना, हां ते घे हातात, काढ ते, पॉकेटमध्ये आहे ते काढ. हां, त्याला स्टार्टचं वरती बटन आहे ना, त्यांनी मसाज होतो. दिसतंय का? सगळे ऑप्शन्स आहे. हां, स्टार्ट कर. या ज्या चेअर्स असतात त्या मसाजिंग चेअर्स असतात आणि हा रिमोट कंट्रोल आहे. हा स्टार्ट होतो इथे बटन आणि इथे सगळे ऑप्शन्स असतात. तर मी आईला तेच सांगते, मस्त मसाज करून घे. आईचं आता इथे चालू आहे मॅनिक्युअर, पेडिक्युअर ऑलरेडी झालेलं आहे. आई कसं वाटतंय? रिलॅक्स्ड. आईचं आता झालेलं आहे मेनिक्युअर आणि पेडिक्युअर. मी इकडे साईडला येऊन बसले आहे, कारण की चेअरवरती दुसऱ्यांना अजून लोक येत होते. आणि मम्मा आली आता. आलीस का? बस पहिले थोडा वेळ थांब, हाता ते नखाला काही लागलं तर एकदम हे होईल. फायनली आम्ही पेडिक्युअर करून आलेलो आहोत आणि मम्माचं मेनिक्युअर पण झालेलं आहे. इथे उभी आहे. तर तिने मेनिक्युअरसाठी हा वाला कलर सिलेक्ट केला, क्यूट एकदम पिंक. आणि पेडिक्युअरसाठी मी तिला काय म्हटलं की माझ्याच आवडीचा तू कलर सिलेक्ट करायचा, तुझ्या आवडीचा नाही करायचा, कारण की ती खूप लाईट कलर असे लावते, एकदम सोबर कलर. पण मी म्हटलं आता america त आली आहेस तर इकडच्या पद्धतीनं थोडंसं तू कर काहीतरी, तर
आणि ठीकच आहे, म्हणजे थोडे दिवसापुरतं आहे ते, त्यामुळे मी तिचं ऐकलेलं आहे.
मग जाईल. हा, मी म्हटलं 2-4 दिवसात जाईल, पण ते नेल पेंट एवढं कुठं हे करते, म्हणून मग तिचं पेडिक्युअर कसं झालंय ते दाखवते.
एवढं गोड दिसतंय ना. आणि खरं सांगते, माझ्या आईला मी कधीही असे भडक कलरचे नेलपेंट वगैरे लावलेलं बघितलेलं नाहीये आणि आज पहिल्यांदा बघितलं. आणि त्याचबरोबर ना आतापर्यंत कायम आई आम्हाला असं कुठे कुठे घेऊन जायची, पार्लरमध्ये केस कापायला <laughs> किंवा असं घेऊन जायचीच ना. आणि आज america मध्ये मी आईला इथं घेऊन आलेली आहे नेल सलॉनमध्ये, तर एवढं भारी वाटतंय ना, रिव्हर्स रोल,
आणि मला पण खूप छान वाटतंय की आज मी माझ्या मुलीबरोबर आली आहे पार्लरमध्ये.
एकदम रिव्हर्स रोल. आणि आता असं खूप वेगळं फिलिंग आहे, खूप छान वाटतंय. आणि आम्ही दोघींनी पण टाइम खूप छान स्पेंड केला आणि आईला पण नवीन गोष्टी बघायला मिळाल्या. आणि
आपल्या इथे ब्युटी पार्लरमध्ये सर्व केलं जातं, पण इथे वेगवेगळे
हे सलॉन्स आणि
सलॉन आणि नेल, म्हणजे नेल स्पा वेगळं. आजचा अनुभव खूप छान होता आणि कुणाला आवडत नाही स्वतःचे लाड करून घ्यायला.
सर्व्हिसेस, येस, म्हणून हा स्पेशल डे
आज एकदम तास दीड तास एकदम खूप रिलॅक्स केलेलं आहे.
निवांत एकदम. आणि मला असंच एक दिवस पाहिजेच होता. मी ठरवलंच होतं की ह्या वेळेस आई आली की एकदा ना एकदा तरी आम्ही दोघी जणी मस्त जाऊ आणि नेल सलॉन मध्ये मस्त एन्जॉय करू. <laughs> केलेला आहे, येस.
त्याप्रमाणे आज आम्ही एन्जॉय केलेलं आहे.
<laughs> आणि माझं पण दाखवते पेडिक्युअर कसं झालंय ते. पेडिक्युअर असं झालंय. मी असा कलर सिलेक्ट केलाय. मी नेहमीच थोडेसे डार्क कलर सिलेक्ट करते, यावेळेस पण पिंक कलर सिलेक्ट केलाय, छान दिसतो जरा. मगाशीच आम्ही घरी आलो आणि येता येता मी मुलांना पण स्कूलमधनं घेऊनच आले आणि त्याच्यानंतर चहा वगैरे झाला. आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू केलेली आहे आणि आज स्वयंपाकामध्ये बनवणार आहे वरणफळं. तर त्याला चकोल्या असं सुद्धा म्हणतात, आम्ही चकोल्या म्हणतो ऍक्च्युली, पण मोस्टली I think वरणफळं म्हणतात. त्याच्यासाठी लागणारी जी कणिक आहे ती मी आता मळून ठेवतीये आणि मग थोड्या वेळाने वरणफळं करणार आणि इन्स्टापॉटला डायरेक्ट डाळ वगैरे लावणार आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये थोडं वेगळं काहीतरी शेअर केलेलं आहे तुमच्या सगळ्यांबरोबर. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त
लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता.
पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची बाय.
तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.